माननीय सीओ साहेब रहेमान साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत श्री गणेश मोरे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. हो, झालं सर. या ठिकाणी हा आपला स्वागताचा शिष्टाचार या ठिकाणी आटोपता घेतो आणि सभेच्या कारवाईला माननीय मंत्री महोदयांच्या परवानगीने सुरुवात करतो. जी जोर धरून राहिलेली आहे की शिक्षण सेवक हा सेवाकाळ रद्द व्हावा आणि त्या शिक्षण सेवकाच्या वतीने काही निवेदनामध्ये ऑप्शन दिलेले आहे की शिक्षण सेवक सेवाकाळ रद्द होऊन तो तो पर्याय निदान आम्हाला द्यावा, कारण की आज आमची स्थिती ज्या उंबरठ्यावर, वयाच्या उंबरठ्यावर आम्ही नोकरीला लागलेलो आहोत, ती स्थिती शिक्षण सेवक सेवाकाळ हा सोसण्याची नाही आहे. त्याबद्दल या प्रश्नाच्या संदर्भाने या ठिकाणी मी शिक्षण सेवकाचे जे प्रतिनिधी आहे श्री गणेश मोरे यांना या ठिकाणी बोलवतो आणि त्यांनी पाच मिनिटामध्ये आपल्या या मुद्द्याविषयी आपण व्यक्त व्हावं. गणेशजी मोरे.
मंत्री महोदय आणि सन्माननीय विचारमंच, सर, शिक्षण सेवकांच्या सर्व शिक्षण सेवकांच्या वतीने मी गणेश मोरे आपणासमोर शिक्षण सेवकांची बाजू मांडण्यासाठी या ठिकाणी उभा राहिलो आहे. आपण संधी दिली, वेळ दिला, त्याबद्दल सुरुवातीलाच धन्यवाद. सर्वप्रथम सर, मी आपलं आणि आपल्या सरकारचं अभिनंदन करू इच्छितो की दोन हजार सतरामध्ये आणि दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्र शासनाने, युती सरकारने पवित्र पोर्टलची भरती दोन्ही वेळेस केली आणि दोन्ही वेळेस अत्यंत पारदर्शक पद्धतीने भरती करून बऱ्याच शिक्षण सेवकांना नोकरीची संधी दिली. माननीय मंत्री महोदय, आपण मानसशास्त्रामध्ये डॉक्टरेट आहात आणि अर्थशास्त्रामध्ये आपण पदव्युत्तर आहात, त्यामुळे आपल्याला शिक्षकांच्या या प्रश्नाची अतिशय चांगली जाणीव आहे की शिक्षकांना जर पगार, म्हणजे कुठलाही कर्मचारी असेल त्याला जर पगार कमी असेल तर त्याची मानसिक स्थिती कशी होऊ शकते आणि त्याचा त्याच्या अर्थशास्त्रावरती कसा परिणाम होऊ शकतो याविषयी आपल्याला चांगलीच कल्पना आहे. तर त्या संदर्भात ज्या मुख्य तीन मागण्या आहेत त्याविषयी मी सुरुवातीलाच या ठिकाणी आपल्यासमोर त्या तीन मांडण्या मागण्या मांडू इच्छितो. त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा मागणी आहे, त्या दिवशी पुलगाव या ठिकाणी आपण सुद्धा आपण वेळ दिला होता, त्या दिवशी सुद्धा आपली भेट झाली आणि त्या दिवशी आपण अत्यंत शांततेने आमचं निवेदन ऐकून घेतलं, त्याबद्दलही धन्यवाद. तर तीन मागण्या आमच्या ह्या होत्या की एक तर शिक्षण सेवक जो कालावधी आहे तीन वर्षाचा, हा कालावधीच रद्द करून शिक्षकांना नियमित पदस्थापना देऊन वेतन श्रेणी त्यांना सुरू करण्यात यावी. दुसरी मागणी आहे की जर काही अडचणी असतील, धोरणात्मक कायदेशीर काही अडचणी असतील तर शिक्षण सेवक कालावधी रद्द करणं जर शक्य नसेल तर त्याचा कालावधी किमान कमी करून एक तृतीयांश करून किमान एक वर्षाचा करावा. आणि वरच्या दोन्ही गोष्टी जर शक्य नसतील तर किमान आमची ही मागणी आहे की इक्वल पे इक्वल वर्कनुसार किमान वेतन, समान काम समान वेतन या कायद्यानुसार शिक्षकांना त्या न्यायाने वेतन देण्यात यावं. अशा तीन मागण्या या मुख्य मागण्या आहेत. आता याच्या अनुषंगाने सर गोष्टी अशा आहेत की दोन हजार तीन साली तत्कालीन महाराष्ट्र शासनाने, तत्कालीन सरकारने राज्याची आर्थिक स्थिती खराब असल्यामुळे त्यावेळच्या सरकारने हा निर्णय घेतला की शिक्षण सेवक कालावधी, शिक्षण सेवक नावाचं पद त्या ठिकाणी सुरू केलं. आज महाराष्ट्राची स्थिती अशी आहे की महाराष्ट्रात देशामधलं एस जी डी पी मधलं सगळ्यात नंबर एकचं राज्य आहे. महाराष्ट्र आता वन ट्रिलियन इकॉनॉमीकडे वाटचाल करतोय. तर आता अशी स्थिती आहे की हा जो पूर्ण पूर्ण देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि गुजरातमध्ये या दोन राज्यामध्ये शिक्षण सेवक नावाची प्रथा आहे, परम एक पद आहे. तर हे पद जे आहे हे म्हणजे रद्द करून त्या ठिकाणी सर्वांना न्याय देण्याची भूमिका हे सरकार घेऊ शकतं अशी माझी विनंती आहे. सर, पुन्हा एक या संदर्भातच मला सांगू इच्छितो की सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेरा या दिवशी भारताचे माननीय सर्वोच्च न्यायालय यांनी एक पंजाब सरकार विरुद्ध जगदीश सिंग या केसमध्ये एक निवाडा दिलेला आहे. त्या निवाड्यामध्ये त्यांनी हे जजमेंट दिलेलं आहे की पूर्ण भारतामध्ये equal pay for equal work, तर हे एक कायदा त्यामध्ये त्यांनी जजमेंट पास केलं होतं की जर नियमित जो कर्मचारी आहे, नियमित कर्मचाऱ्याला जे पेमेंट भेटतं एंट्री ग्रेडला, म्हणजे सुरुवातीला नोकरी लागल्याचा पहिला जो पगार असतो त्या पगारानुसार त्याला किमान वेतन देण्यात यावं अशा प्रकारचा तो निवाडा आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सोळा भारत सरकारच्या appeal number two one thirteen of two thousand थर्टीनमध्ये. तर आमची ती मागणी आहे की एकतर मूळ मूळ मागणी जी आहे की शिक्षण सेवक पद रद्द करावं, पण काही अडचणी असतील, तांत्रिक मुद्दे असतील तर किमान कालावधी कमी व्हावा आणि हे दोन्ही जर शक्य नसतील तर किमान या सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्याप्रमाणे आम्हाला वेतन देण्याची कृपा करावी. त्यानंतर सर एक मुद्दा आहे की सध्या शिक्षण सेवकांना, जे प्राथमिक शिक्षण सेवक आहेत त्यांना सोळा हजार पेमेंट भेटतं सर, तर आणि माध्यमिकला अठरा हजार आणि उच्च माध्यमिकला वीस हजार. सर सध्या सध्याच्या स्थितीमध्ये आता मी मूळचा जालना जिल्ह्याचा आहे, जालना जिल्ह्यातून माझी निवड पवित्र पोर्टल मार्फत वर्धा या जिल्ह्यामध्ये झाली. तर या सभागृहामध्ये बसलेले जवळपास शंभर दीडशे शिक्षण सेवक आता आहेत. यामधले सेव्हन्टी ते एटी पर्सेंट शिक्षण सेवक हे बाहेरच्या जिल्ह्यामधून पवित्र पोर्टलमधून आलेले आहेत. तर नोकरीसाठी आपण आता लोक अब्रॉड जातात, त्यामुळे त्याचं काही हे नाही, परंतु ह्या सोळा हजारामध्ये म्हणजे सध्या मी प्राथमिक शिक्षण सेवक आहे, सोळा हजारामध्ये गुजराण करणे, मग उदरनिर्वाह चालवणे हे खरंच थोडंसं कठीण आणि जिकरीचं काम आहे. कारण की रूम भाडं असेल, कौटुंबिक खर्च असतील, त्यानंतर आता समजा नॉर्मली आता माझं वय तेहतीस चौतीस वर्ष रनिंग आहे. या सभागृहामध्ये तुम्ही पाहताल तर जवळपास सगळ्यांचं वय हे तीस पस्तीसच्या आसपास आहे आणि त्यामुळे सोबतच म्हणजे वाढलेल्या वयामुळे कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि आई वडिलांच्या जबाबदाऱ्या ह्या त्यांच्यावरती आहेत, आरोग्याचे खर्चही वाढलेले आहेत. तर या सगळ्यांचा विचार करता त्यांच्या एकूण सामाजिक जीवनमानावरती, वैयक्तिक जीवनमानावरती याचा फार वाईट परिणाम होतोय. त्यामुळे किमान यांच्या वेतनामध्ये वाढ करण्यात यावी ही एक मागणी यामध्ये मी मांडू इच्छितो. सर, आणखी एक मुद्दा आहे की एन ई पीची जी ड्राफ्ट पॉलिसी आली होती, डॉक्टर कस्तुरीरंगन यांच्या अध्यक्षतेखालील समितीने जो ड्राफ्ट भारत सरकारला दिला होता, त्या ड्राफ्टमध्ये शिक्षण सेवक, पॅरा टीचर्स, विद्यासहाय्यक अशा प्रकारचं कुठलंही पद भारतामध्ये राहणार नाही अशा प्रकारची शिफारस कस्तुरीरंगन समितीने केली होती. तर त्याचाही विचार करून किमान हे शिक्षण सेवक पद रद्द करण्यासंदर्भात आपण आपल्या सरकारने भूमिका घ्यावी. आपण शासनाचे शासनाच्या धोरणकर्ता आपण धोरणकर्ते आहात, तर आपण याच्यामध्ये काहीतरी निर्णय घ्यावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. सर, मुळात जर पाहिलं तर मी शेतकरी कुटुंबातून येतो. या सभागृहामध्ये बसलेले जवळपास सर्वच जण गोरगरीब, कष्टकरी शेतकरी या यांचेच मुलं आहेत आणि त्यांची सध्या अशी अवस्था आहे की तोंड दाबून बुक्यांचा मार. कारण की असं वाटतं की सर लोक म्हणतात तुम्हाला नोकरी लागली, पण ज्यावेळेस पगार सांगितला जातो सोळा हजार आहे तर थोडीशी कुचंबना होते. पण या त्यामुळे आपल्यासमोर या सर्व शिक्षण सेवकांच्या वतीने माझी मागणी आहे की किमान ह्या ज्या तीन मुख्य मागण्या आहेत, रद्द करणे, कमी करणे किंवा वेतन वाढवणे, याविषयी आपण सकारात्मक निर्णय घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.
माननीय मंत्री महोदयांना या मागणीच्या संदर्भात आश्वस्त करतो की केंद्र शासनाची जी सुधारित पेन्शन योजना आहे त्यामध्ये शिक्षकांच्या कर्मचाऱ्यांचा कमीत कमी पंचवीस वर्षे कॉन्ट्रीब्युशन असावं. राज्य शासनाची जी सुधारित पेन्शन योजना आहे त्यामध्ये क कर्मचाऱ्यांचं कमीत कमी वीस वर्ष कॉन्ट्रीब्युशन असावं, हा एक निकष आहे. आणि हे जे नव्याने लागलेले शिक्षण सेवक आहे त्यांची लेंथ ऑफ सर्व्हिस जर आपण विचारलं आणि त्यांचा वयोमानाचा जर विचार केला तर त्यांची तेवढी सेवाच होत नाही. ही तांत्रिक अडचण आहे. लेंथ ऑफ सर्व्हिसचा त्यांचा प्रॉब्लेम आहे. सेवा पश्चात जे त्यांना आर्थिक मिळकत मिळणार आहे निवृत्तीनंतर त्यामध्ये सुद्धा फार अल्पच मिळेल तो. आणि यांची अठ्ठावन्न वर्षाचा जर यांचा आपण विचार केला, हे ज्या वर्षी रिटायर होतील त्यावेळेस यांच्यावर त्यांच्या मुलांच्या उच्च शिक्षणाच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या आलेल्या असतील. अशा सुद्धा बरेचसे तोटे या यांच्या बाबतीत या शिक्षण सेवक कालावधीमुळे निर्माण झालेले आहेत. तेव्हा यांच्या वतीने पुनश्च एकदा विनंती आहे की हा शिक्षण सेवक कालावधी कमी करणे किंवा त्यांनी जे पर्याय दिले आहे याच्यावर सहानुभूतीपूर्वक आणि गांभीर्याने सरकारने विचार करावा अशी विनंती आहे. या संदर्भात माननीय मंत्री महोदयांची परवानगी असेल तर आमची एक नव्याने लागलेली शिक्षण सेविका भगिनी आहे ती आपलं तीन मिनिटामध्ये या ठिकाणी मनोगत व्यक्त करणार आहेत. जरा नाही, तीन मिनिट. आता कसं मुख्य मुद्दा तोच आहे आणि सर्वांना विनंती आहे की आपलं थोडक्यामध्ये, कारण की साहेबांचा वेळ आपल्याला तीस मिनिटं मिळालेला आहे आणि आपल्या आग्रहाखातीर पाच मिनिट वगैरे जर थांबेल तर भाग्यश्री नागपुरे त्यांनी तिथूनच आपलं तीन मिनिटामध्ये.
नाही, मी तुमच्यासोबत बसेल. तुम्ही तीन मिनिटात नाही, किती वेळात. मी सरांना सांगितलं होतं की मी अर्धा तास थांबेल. त्याचं कारण असं आहे की पुढचाही कार्यक्रम एवढा महत्त्वाचा आहे, तुमच्याही समस्या सुटल्या पाहिजे आणि बाकीच्यांच्याही समस्या सुटल्या पाहिजे. म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही पण टू the point आपण आपलं डिस्कशन ठेवू, जेणेकरून तुमच्या समस्या काही प्रमाणात मी समजून शासनाकडून जेवढं सोडवता येते आपण सोडवू शकू.
ठीक
टू the point specific आपण बोललं पाहिजे एकदम.
ठीक आहे, ओके. यानंतर
मला असं वाटतं आधी सरांनी जे सांगितलं अतिशय व्यवस्थितपणे त्यांनी समजून सांगितलं आणि मला बऱ्याच अंशी तो मुद्दा लक्षात आला.
दुसरा मुद्दा, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यता शासन निर्णय आहे, आज त्या शासन निर्णयानुसार आपल्या जिल्हा परिषदेमध्ये नव्याने संच मान्यता झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर आपल्या जिल्ह्यातले कमी जास्त दोनशे पन्नासच्या जवळपास शिक्षक एक्सेस होत आहे. एकट्या समुद्रपूरचा जर विचार केला तर बत्तीस विशेष शिक्षक होत आहे.